Hello and welcome to my channel. मी एकता तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी बनवत आहे KabuliChanaBites. सर्वात आधी मी इथे घेतले एक कप भिजवलेले काबुली चणे, त्यात घालायचे चवीपुरतं मीठ आणि हे सगळं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. मी टोपात शिजवले, तुम्ही कुकरला देखील शिजवू शकता. आता हे काबुली चणे छानपैकी शिजलेले आहेत. आता याला आपण मिक्सरला वाटून घेऊयात. आता हे काबुली चणे मी छानपैकी मिक्सरला पेस्ट होईपर्यंत ग्राइंड करून घेतलेत. त्यात मी घातले एक चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट आणि तीन चमचे कांदा लसूण मसाला. जर तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल किंवा घालायचा नसेल तर तुम्ही लाल तिखट देखील घालू शकता. आता मी घालते चवीपुरतं मीठ. आता सर्व नीट मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी यात घालते एक चमचा तीळ. सगळं नीट मिक्स करायचं आहे आणि झाकण ठेवून पंधरा मिनटं बाजूला ठेवून द्यायचं आहे. पंधरा मिनटं झाली आहेत. आता मी यात घालते एक चमचा ओवा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. सगळं नीट मिक्स करायचं आहे. आणि आता मी एअरफ्रायरच्या भांड्याला थोडंसं ग्रीस केलं आहे तेलाने आणि त्याच्यावरती मी आपले काबुली चण्याचे बाईट्स जे आहेत ते पायपिंग बॅगच्या साहाय्याने अशा प्रकारे पाडून घेते. आता मी हे वन सिक्स्टी डिग्रीजवरती एअरफ्रायमध्ये एअरफ्राय करून घेते, तेही तीस मिनटासाठी.
जर तुमच्याकडे एअर फ्रायर नसेल तर तुम्ही डीप फ्राय देखील करू शकता किंवा तुमच्याकडे मायक्रोवेव्ह असेल तर ओव्हनमध्ये तुम्ही हे वन एटी डिग्रीजवरती हाफ ॲन आवरसाठी बेक करू शकता आणि हे छानपैकी चार ते पाच दिवसांसाठी टिकून राहतात. तर नक्की हे काबुली चना बाईट्स एकदा ट्राय करा. खूपच क्रिस्पी आणि ग्लुटन फ्री आहेत, मस्ट ट्राय आहेत, एकदा नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात तर अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thanks for watching.